प्रजासत्ताक दिनानिमित्त संजय पाटील घोगरे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी भव्य महारक्तदान शिबिर. आयोजक संजय शिवाजी पाटील घोगरे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात हडको येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात आले. महारक्तदान शिबिराचे हे 18वे वर्ष आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात तरुण युवक, महिला हे रक्तदानाचे राष्ट्रीय कार्य करतात. अखंडित गेल्या 18 वर्षापासून चालणारा हा रक्तदान शिबिराचा यज्ञ यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील युवक मोठ्या प्रमाणात संजय पाटील घोगरे यांच्यासोबत आहेत. एका रक्तदात्यामुळे रुग्णाचा जीव वाचतो या संकल्पनेतून मागील 18 वर्षांपासून रक्तदान शिबिर घेत आहेत. सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सिडको नवीन नांदेड येथे युवक, युवती, कार्यकर्ते या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 525 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यासाठी
नमस्कार, मी संजय शिवाजीराव पाटील घोगरे. मी सतत 18 वर्ष झालं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, हडको स्टॉप येथे सतत 18 वर्ष, हे 18 वर्ष आहे आणि या 18व्या वर्षी सुद्धा माझ्या मित्रपरिवारातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिराला तुम्ही बघत आहात की चांगला असा प्रतिसाद रक्तदाते देत आहेत. कारण 18 वर्ष झालं मी सतत रक्तदान शिबिर घेऊन ज्या ज्या वेळेस मला फोन आले असतील, कोणी कॉन्टॅक्ट केला असेल की बाबा रक्ताची आम्हाला गरज आहे, आम्ही रक्त उपलब्ध करून द्या, त्या त्यावेळेस आम्ही, मी असेल, माझे मित्र असतील, त्यावेळेस त्यांना रक्ताचं उपलब्ध करून देतो. त्या अनुषंगाने आमच्याकडे रक्तदाते जास्तीत जास्त येतात. कारण का की आपल्याकडे इथं रक्त दिल्याच्या नंतर आपल्याला अर्ध्या रात्री सुद्धा रक्त मिळू शकते, या उद्देशाने सर्वजण येतात. आणि इथं तुम्ही बघत आहात की चांगला प्रतिसाद आहे. आणि हेच शिबिराचं जे आज 18वं आहे, अशाच प्रकारचं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन मी करत राहणार आहे. आतापर्यंत रक्तदाते हे 75 रक्तदाते रक्तदान केलेले आहेत आणि इथून पुढे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत आमचं रक्तदान शिबिर चालते. आणि मला खात्री आहे की त्या म्हणजे 6-7पर्यंत इथं 400-500च्या वर रक्तदाते रक्तदान करतील, ही मला खात्री आहे.
त्या ठिकाणी काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत. त्या संदर्भामध्ये आपली निवडणूक काही?
आता सर्व जनतेला माहिती आहे की मी, माझी आई दोन टर्मची इथली नगरसेविका आहे. मी नांदेड दक्षिण विधानसभा अपक्ष लढलेले आहे आणि मला जवळपास 20,000 21,000 मतं पडलेले आहेत. त्या अनुषंगाने या स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन लागल्याच्या नंतर आम्ही पूर्ण ताकदीनिशी हे इलेक्शन आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत. आणि आपल्या भागामध्ये ज्या ज्या माणसांनी, जे जे आपल्यासोबत राहिले मित्रपरिवारातले आहेत, त्यांनी जर कुठं उभं टाकले तर त्या भागामध्ये जाऊन त्यांच्यासाठी मी प्रचार करणार आहे आणि त्यांच्यासाठी मत मागणार आहे.